नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, गहू, हरभरा आणि कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात कालच्या तुलनेत आज चढउतार दिसून आले. आज दुपारपर्यंत वायदे $10.45 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $330 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कायम होता. सोयाबीनचा भाव सध्या 4600 ते 4700 रुपयांच्या दरम्यान आहे, तर प्रक्रिया प्लांट्सनी आपला भाव 4800 ते 4950 रुपयांच्या दरम्यान काढला होता. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावातील चढउतार कायम आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव आज दुपारपर्यंत कालच्या तुलनेत काहीसे कमीच होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे 73.46 सेंट प्रतिपाऊंडवरती बंद झाले होते, तर देशातील वायदे आज कमी होऊन 57,900 रुपये प्रतिखंडीवर होते. जागतिक बाजारात सध्या कापसाच्या भावावरील दबाव कायम दिसतो, तर देशातील कापूस पुढील महिनाभरात बाजारात दाखल होईल, त्यामुळे कापसाच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. कांदा दरातील चढउतार कायम आहेत. कांद्याच्या भावात रोज 50 ते 100 रुपयांची तेजी मंदी दिसून येते. सरकारने स्टॉकमधला कांदा विक्री सुरू केली आहे. तसेच पंजाबमध्ये अफगाणिस्तानमधून कांदा दाखल होत आहे आणि याचा परिणाम बाजारात कांद्याच्या भावावर दिसून येतोय. कांद्याला आज बाजारात 4200 ते 4500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कांद्याच्या भावातील चढउतार कायम राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हरभऱ्याच्या भावातील तेजी कायम आहे. देशातील अनेक बाजारात हरभऱ्याचा भाव वाढला आहे. सणांमुळे हरभऱ्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे, पण स्टॉकिस्ट त्या प्रमाणात बाजारात हरभरा आणत नाहीत. परिणामी हरभऱ्याच्या भावात सुधारणा झाली आहे. बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याला सध्या 7000 ते 7500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, पण दुसरीकडे वाढलेल्या भावात मागणी कमी होण्याची शक्यता आहे. तसेच आयात मालही येत आहे, त्यामुळे हरभऱ्याच्या भावात चढउतार राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. गव्हाला सणांमुळे मागणी वाढली आहे. सणांची मागणी पूर्ण करण्यासाठी व्यापारी गव्हाची खरेदी करत आहेत, पण सध्या बाजारात मागणीच्या तुलनेत गव्हाचा पुरवठा कमी दिसतो. त्यातच सरकारची गहू विक्रीही कमी झाली आहे, त्यामुळे गव्हाचे भाव गेल्या आठवडाभरात काहीसे वाढलेले दिसत आहेत. गव्हाचा भाव मागील काही दिवसांपासून 100 ते 150 रुपयांनी वाढला आहे. सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी 2600 ते 3400 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील गव्हाची मागणी आणि पुरवठा लक्षात घेता गव्हाच्या भावातील सुधारणा कायम राहील असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.